नमस्कार. आज नागपंचमी आहे आणि आज जनावरांना खाणं काढायचं नसतं आणि काढलं तर ते तोडल्यासारखं होतं, म्हणजे नागाला तोडल्यासारखं होतं, म्हणून जनावरांना खाणं काही काढते नाही, आदल्या दिवशीच काढलं जातं. त्याच्यामुळं आपण आज जनावरं सगळी आहेत ना अशी बाहेर चारायला बांधलं तिकडं. ही सोनी, मोनीबाई, इथं आपली सगुनी चरते बघा. तर इकडे या साईडला एकादशी चरते. सगळी जनावरं बाहेर काढलेत आज. तर इकडं आपली रायबाची मम्मी राधाबाई आहे, रायबाची मावशी आणि रायबा, goda आणि रायबा इकडे जातोय. घरी आज पोळ्यांचं जेवण आहे नागपंचमीमुळं. मी पण जेवणाचीच वाट बघतोय, कारण जेवण बनवायला उशीर लागणार आहे. सकाळी नाश्ता केला आहे आणि मस्त आज पोळ्यानं तावा मारायचा आहे. श्रावण महिन्यातला पहिला सण आहे नागपंचमी आणि उत्साहपूर्ण वातावरण साजरा पण होतं आहे. goda बघा कशी काय ते. goda चल रे रायबा, उडी नको मारू. शेतात चरण्याचा आनंदच काय वेगळा असतो. रायबाला काय तेच पाहिजे असतं, नाही का रायबा? ए goda, goda तिकडे चल, चल तिकडे तू चरून घे, मारायचं नाही त्याला. गप ग. ए मारू नको ग सगुनी, मारू नको. रायबा तिकडे चल चारायला, चल ग goda तिकडे, तिकडे मैदानात चारा, इकडे नका. चल चल मैदानात चल चल. तुम्हाला नुसतं टाइमपास पाहिजे का? ए तिकडे नको जाऊ. ही पण आली बघा आमची मीनू पण आली चारायला ना मीनू. हे तिकडे चल, माका नाही खायची.
आज दिवसभर गाई चारल्या त्या ठिकाणी आणि संध्याकाळचे 6:30 वाजायला आलेत. त्यांनाही वेध लागलेत घरी जायचे, त्यामुळं हुमरायला पण लागलेत. रायबा आहे, रायबाला काही विषयच नाही, त्याला रात्रभर इकडे बांधलं तरी तो राहू शकतो. नाही का रायबा, राहायची नाही इकडंच? तुला काय, तुला मजाच आहे नाही का? ओढ्या घेतात, त्यांना घरचे वेध लागलेत गोट्याचे, ओरडायला लागलेत. त्यांना आता बांधायची व्यवस्था करतो मी, एकेकाला सोडतो नेतो. कारण संध्याकाळी बिबट्याची पण भीती असते, त्यामुळं जास्त वेळ इकडं ठेवू शकत नाही. 6:30 वाजलेले, 7, 7:15ला दिवस मावळतो. त्या काय कशा ओढ्या घेतात बघा. म्हणजे आपल्याला कसं दिवसभर बाहेर असल्यानंतर घरी जायची ओढ लागते, तसंच जनावरांचं वावरात जरी बांधलं खायला असलं तरी आत्ता मात्र घरी जायची ओढ लागली त्यांना, ओढ्या घेतात बघा. 3 गाय नेल्यात आणि 3 बाकी आहेत. बघा त्या कशा डोळे लावून बसल्यात, कधी आम्हाला घरी नेतो, कधी आम्हाला घरी नेतो. रायबा तुझं काय आहे? तुला काय, तुला काय, तुला काय? हां, तुला नाही वेध लागलं घरी जायचं? कुणीला दिलंय मी सोडून, ती गेली आता पुढं पळत. रायबा तिच्या मागं लागलाय. आता एकेकीला सोडतो असंच आणि नेतो घरी. थांब ग, लय नको उड्या मारू, जायचंय घरी आपल्याला. थांब जरा, दिवसभर चारल्या ना. हां चला, चल चल, जायचंय घरी, चला चल चल Radha चल. रायबा थांब रे, येऊ दे आम्हाला. रायबाई निघालाय पळत. अरे थांबा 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 थांब, पी पाणी चल Radha, goda चल पाणी P P P P पाणी पी. चल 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 घरी जायचं, चला. पळू पळू नको, पळू नको, पळू नको, पळू नको, पळू नको. रायब्या गप ग, ओढू नको.